नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऋषिकर. शेतकरी बंधूंनो, खूप सारे शेतकऱ्यांनी नवीन विहीर घेतलेली आहे, पण काही शेतकऱ्यांच्या सातबारावर अगोदरच विहिरीची नोंद असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना नवीन विहीर भेटू शकली नाही. त्यांची जुनी विहीर आहे ती पडझड झालेली. आता त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. ते शेतकरी आता त्यांची जी जुनी विहीर आहे ती जुनी विहीर तुम्ही या ठिकाणी शासकीय अनुदानावरती दुरुस्त करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्हाला आता जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी शासनामार्फत हे अनुदान दिले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला महाडीबीटी फार्मर पोर्टलवरती जायचं आहे आणि एक ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता तो ऑनलाईन अर्ज नक्की कशा पद्धतीने करायचा, अर्ज करताना कोणकोणती काळजी घ्यायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी विहीर दुरुस्तीचा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे बघूयात. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचं पॉईंट, महाडीबीटी फार्मर पोर्टलवरती तुमचं अकाउंट असायला हवा. एकदा तुम्ही अकाउंट ओपन केलं असेल तर तेच तुम्हाला कंटिन्यू करायचं. नवीन अकाउंट तुमचं उघडत नाही. म्हणजेच काय, तर एका आधार कार्डवर तुमचं एकच अकाउंट राहील. एकदा तुम्ही अकाउंट ओपन केलं तर परत करायची गरज नाही. समजा तुमचं अगोदरचं अकाउंट आहे, वापरकर्ता आय डीवर क्लिक करा, युजर नेम टाका, पासवर्ड टाका, हा कॅप्चा या ठिकाणी टाका आणि लॉग इन करा. समजा तुमचं अकाउंट आता आधार नंबरवरून, तर आधार नंबरवर क्लिक करा, आधार नंबर टाका, ओ टी पी किंवा बायोमेट्रिकने लॉग इन करा. आपला अकाउंट नाही म्हणून मी नवीन अर्जदार नोंदणीवरती क्लिक करतो. अर्जदाराचे नाव या ठिकाणी तुम्हाला तुमचं शेतकऱ्याचं स्वतःचं पूर्ण नाव जसं आधार कार्डवर आहे त्या पद्धतीने टाका. खाली वापरकर्ता नाव दिलं आहे, त्या ठिकाणी तुमचा आधार नंबर तुम्ही युजर नेम म्हणून तयार करू शकता, वापरकर्ता नाव म्हणून, किंवा तुमचं नाव, तुमचं आडनाव नाव कोणतंही तुम्ही वापरकर्ता नाव I D तयार करा, म्हणजेच युजर I D तयार करा. पासवर्ड टाका, pass at the rate one two three या फॉर्मॅटमध्ये पासवर्ड टाका, परत तोच पासवर्ड टाका. ईमेल I D टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो. खाली या मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. तुमच्या मोबाईल नंबरचे सत्यापन करून घ्यायचं, म्हणजेच ओ टी पी पाठवायचा आहे, तर या ठिकाणी ओ टी पी पाठवावर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि मोबाईल क्रमांक या ठिकाणी ओ टी पी मिळवा या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, नंतर ओ टी पी टाकायचा आणि या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचं. मोबाईल क्रमांक यशस्वीरित्या या ठिकाणी सत्यापन झालेला आहे. खाली तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आणि लॉग इन करा ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता या ठिकाणी जसं तुम्ही लॉग इन करसाल तर तुमचा युजर I D या ठिकाणी क्रिएट झालेला असेल. आता क्रिएट झाल्यानंतर करावं लागतं तुमचा आधार ऑथेंटिफिकेशन, म्हणजेच काय तर बायोमेट्रिक किंवा ओ टी पी व्हेरिफिकेशन. परत वापरकर्ता आय डीवर क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही जो युजर नेम टाकलाय, I D टाकलाय तो टाका, पासवर्ड टाका आणि ह्या कॅप्चा टाका. तर आपण आधार नंबर टाकलाय म्हणून मी आधार नंबर टाकून घेतो माझा आणि लॉग इन करतो. लॉग इन केल्यानंतर बघा अशा प्रकारे येईल, do you have Aadhaar card, तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली विचारलं आहे चूज ऑथेंटिफिकेशन टाईप. जर तुमच्याकडे मंत्रा बायोमॅट्रिक डिव्हाइस असेल तर बायोमॅट्रिक करा. आपण ओ टी पीने करणार आहोत म्हणून ओ टी पी सिलेक्ट करतो. आता तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी ओ टी पी सिलेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी एक ओ टी पी पाठवला जातो, तो ओके करायचा, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून द्यायचा व्यवस्थित आणि ओ टी पीचं तुमचं व्हेरीफाय ओ टी पी करून घ्यायचं. जर तुमचं व्यवस्थित आधार कार्ड तुम्ही नंबर टाकला असेल, ओ टी पी आला असेल तर व्हेरीफाय करा. व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचं अकाउंट या ठिकाणी क्रिएट झालेला. आता तुमचं त्या आधार कार्डवर परत अकाउंट क्रिएट होणार नाही. युजर I D टाका, पासवर्ड टाका, कॅप्चा टाकून लॉग इन करा. आता या ठिकाणी बघा सर्वप्रथम वैयक्तिक माहिती दिसते, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, तुमची प्रोफाईल आता कंप्लीट करायची. जर अगोदरच फॉर्म भरायला असेल तर पूर्ण प्रोफाईल तुमची कंप्लीट असेल, डायरेक्ट अर्ज करू शकता. आता आपल्याला नवीन फॉर्म भरायचा आहे, तर या ठिकाणी बघा प्रोफाईल कंप्लीट करायची. खाली या डायरेक्ट आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे कुटुंब असेल तर होय करा, नसेल तर नाही. नंतर बघा संरक्षण दलात असेल तर होय करा, नसेल तर नाही. नंतर जात वर्गवारीमध्ये तुमची कॅटेगरी निवडून घ्या. समोर आपल्याकडे जात प्रमाणपत्र आहे का, तर होय आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती ते या ठिकाणी टाकायचं आहे. आपल्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र आहे का, तर तुम्ही या ठिकाणी तहसीलचं उत्पन्न प्रमाणपत्र काढून घ्यायचं, तिथं होय करायचं. नंतर कोणत्याही प्रकारचे अपंग वगैरे आहे का विचारलं असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. नंतर तुमचे जनधन खाते असलं तुमच्या खात्याला या ठिकाणी पैसे टाकण्याची काढण्याची मर्यादा आहे का, तर आपल्या खात्याला नाही म्हणून मी नाही करतो. बँक खाते क्रमांक टाका, I F C code टाका, ऑटोमॅटिकली शाखेचं नाव येईल. खाली एक कन्सर्ट दिलं, याला टिक करायचं आणि जतन करा ऑप्शनवरती क्लिक करायचं. या ठिकाणी आता पत्ता द्यायचा, समोर घ्या, तुमचा राहणार कुठले ते टाका, महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करा, तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. खाली यायचं आहे, त्याच पद्धतीने तुमचा तालुका निवडा, समोर तुमचं गाव निवडा आणि पिनकोड टाका. व्यवस्थित सर्व या ठिकाणी ॲड्रेस भरायचा आहे तुम्हाला. हाच जर तुमचा पत्रव्यवहाराचा किंवा कायमचा पत्ता असेल तर होय करायचं. वरील ॲड्रेस जसा तसा खाली कॉपी होऊन जाईल आणि जतन ऑप्शनवरती क्लिक करा. अशा पद्धतीने आपला पत्ता झालेला आहे. आता मित्रांनो आपल्याला द्यायचा आपल्या जमिनीचा तपशील म्हणजे शेतीची माहिती. सर्वप्रथम विचारलं आपल्याकडे एकापेक्षा जास्त गावामध्ये जमीन असेल तर होय करा, नसेल तर डायरेक्ट नाही करा. आपल्याकडे नाही म्हणून मी नाही करतो. समोर या समोर जिल्हा निवडा, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा, तालुका निवडा आणि समोर गाव निवडायचं. व्यवस्थित सर्व माहिती भरा. खाली या, आठचा क्रमांक टाकायचा जो तुमच्या आठवरती असतो सातबाऱ्याच्या किंवा सातबाऱ्यावरती सुद्धा असतो, तुमचा खाते नंबर टाकून घ्यायचा. नंतर यायचं आहे तुमची जमीन किती आहे हेक्टर आरमध्ये टाकायचं. समजा एक हेक्टर असेल तर इथे एक टाका. तुमची जमीन समजा एकच एकर म्हणजे चाळीस आर आहे तर समोरच्या बॉक्समध्ये या ठिकाणी अगोदर झिरो आणि नंतर चाळीस अशा पद्धतीने टाका. व्यवस्थित टाकून घ्या. खाली यायचं आहे सातबारा उतार्यावरील तपशील. या ठिकाणी सर्वेक्षण किंवा गट नंबर, या ठिकाणी तुमचा गट नंबर टाका. वैयक्तिक मालकी किती ते टाका. संयुक्त मालकी असेल तर ती टाका. सामायिक मालकी असेल तर ती ती टाका. समजा आपली या ठिकाणी वैयक्तिक एक एकर मालकी आहे म्हणून मी झिरो पॉईंट चाळीस करतो या ठिकाणी, म्हणजे झिरो चाळीस करतो, चाळीस आर जमीन. सिंचनाखाली किती आहे समजा आपली एक एकर म्हणजे झिरो चाळीस या ठिकाणी सिंचनाखाली. खाली याचं कोरडवाहू डायरेक्ट झिरो होईल. नंतर बघा कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत व जमीन वाटप केली आहे काय, नाही केली म्हणून मी नाहीवरती क्लिक करतो. जमिनीचा तपशील जतन करावर क्लिक करा. मुख्य पृष्ठावर या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यावर बघू शकता अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यावर सर्व सर्व बाबी तुम्हाला दाखवले जाईल. कोणत्याही बाबीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. खूप साऱ्या योजना यामध्ये आहेत. कृषी यांत्रिकरण, सिंचन, बियाणे, फलोत्पादने, अनुसूचित जाती जमातीकरता विशेष योजना, छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना असेल. आता बघा अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, समोर बाबी निवडा आहे त्यावरती क्लिक करा. अशा प्रकारे बघा विशेष योजना आहे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गासाठी, याला ओके करायचं आहे पॉपअपला. खाली तुमचा तालुका दाखवला आहे, नंतर तुमचं गाव, तुमचा गट नंबर व्यवस्थित एकदा बघून घ्या बरोबर आहे का. खाली या मुख्य घटक निवडामध्ये अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांसाठी विशेष योजना यावरती क्लिक करा. बाब निवडायची. आता बाब तुम्ही खूप साऱ्या बाबी या ठिकाणी दिल्या, त्या ठिकाणी तुम्ही इनलेल इनवेल बोरिंग असेल, जुनी विहीर दुरुस्ती असेल, ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल, नवीन विहिरीचे बांधकाम असेल, पंपसंच असेल, वीज जोडणी आकार असेल, शेतातील तलावामध्ये म्हणजेच शेतातील तुमचं जे शेततलाव आहे त्यामध्ये प्लास्टिकचे अस्तरीकरण, सौर ऊर्जा चलित, तर आपल्याला जुनी विहीर दुरुस्ती करायची म्हणून जुनी विहीर दुरुस्ती यावरती क्लिक करतोय. नंतर बघा सन दोन हजार एक नंतर मला तिसरे अपत्य झालेले नाही, होय नाही या ठिकाणी तुम्हाला जर झालेले असेल तर या ठिकाणी होय करा, नसेल तर डायरेक्ट नाही करायचं. आपल्याला या ठिकाणी तिसरे अपत्य झालेले नाही म्हणून मी या ठिकाणी होय करून घेतो. खाली या कन्सर्टला टिक करा आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता या ठिकाणी तुमचा घटक या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे. तुम्ही आणखीन सुद्धा घटक जोडू शकता, येस करा. या ठिकाणी दिसते खाली तुमचा तालुका वगैरे कोणता तुम्ही बाब निवडली ते. या व्यतिरिक्त आणखीन खूप सारे अर्ज करू शकता. आपल्याला एकच करायचं म्हणून मेनूवर जावर क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही आणखीनही करू शकता. अर्ज सादर करावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ओके करा. आता या ठिकाणी पहावरती क्लिक करायचं. तुम्ही जेवढे अर्ज निवडसाल तेवढ्या बाबी या ठिकाणी दाखवले जाईल. बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवलेत. या ठिकाणी प्राधान्यक्रम द्या, एक दोन या पद्धतीने प्राधान्यक्रम द्या.
नंतर या कन्सर्टला टिक करा आणि अर्ज सादर करा ऑप्शनला क्लिक करा. जर या वर्षामध्ये तुम्ही याचं पेमेंट केलं असेल तर परत तुम्हाला पेमेंट करण्याची गरज पडणार नाही. नसेल केलं तर तुम्हाला या ठिकाणी परत पेमेंट करा. तर आपण यावर्षी पेमेंट केलं आहे म्हणून आपला अर्ज छाननी अंतर्गत अर्ज या ठिकाणी जमा होईल. मी अर्ज केलेल्या बाबीवरती क्लिक करा आणि समोर छाननी अंतर्गत अर्ज यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा या ठिकाणी अर्ज क्रमांक दाखवला जाईल आणि बघा या ठिकाणी आपला अर्ज यशस्वीरित्या जतन झालेला आहे. न पेमेंट करताही त्याच पेमेंटवरती जुन्या आपला हा अर्ज बसलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. नवीन पेमेंट करायचं असेल ते सुद्धा करू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.